Anand Pawar, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सायन धारावी कोळीवाडा या ठिकाणी शिवलीला ताई पाटील यांचं कीर्तन ऐकायला जाणार आहे. तर कीर्तन ते आवडलं तर तुम्हाला नक्की इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. चला तर आज आपण जाऊया शिवलीला ताई पाटीलचे कीर्तन.
पण मी खोटं बोलते? या सगळ्या बायकांना विचारा बरं, निर्मलाबाई होत्या का नाही? त्यांनीच वाट लावल्या. प्रत्येक बाईनं चोखोबारायांना डोळ्यात पाणी आणून सांगा, चोखा, जगात तुमच्या बहिणीसारखी बहीण बघितली नाही. चोखोबा, जगात तुमच्या बहिणीसारखी बहीण बघितली नाही. लय बहिणी बघितल्या चोखोबा. अहो काय बहीण हो तुमची, घाण ना घाण काढली तुमच्या बायकोची. ती होतं म्हणून तुमचं लेकरू जगलं. अहो, अख्ख्या गावाला गाव जेवण दिलं चोखोबा. प्रत्येकीच्या घरात जाऊन सांगितलं, माझ्या भावाला पोरगा झाला, माझ्या भावाला पोरगा झाला, माझ्या भावाला पोरगा झाला. काय बहीण हो चोखोबा तुमची. प्रत्येकीनं कौतुक करून सांगा. आता मात्र चोखोबरायनं जगाच्या मालकाकडे मस्तक केलं, डोळ्यात पाणी आणून विठ्ठलाला विचारलं, देवा काय केलं रे मी? फक्त मुखात तुझं नाव घेतलं, जमल तसं तुझं भजन केलं, कधी तुला चांगला अभिषेक घातला नाही का? कधी तुला चांगले कपडे घातले? अरे गुरु राखत राखत पांडुरंग पांडुरंग म्हणलं, कधी मंदिराच्या दारात सुद्धा बसायला वेळ भेटला नाही. अरे लोकांच्या घरची कामं करीत करीत तुझं भजन गायलं. अरे काय चोख्याचं भाग्य र, काय माझ्या बायकोचं भाग्य जगाच्या मालका, की माझ्या बायकोचं बाळंतपण करायला वैकुंठ सोडून आला. इतकं मन मोठं आहे की रे तुझं देवा. तरी आमची माणसं म्हणतात देवाचं नाव काय देतो. जर संसार पांडुरंग फक्त विठ्ठलाच्या नामावर राखत असेल तर का तुकोबाराय म्हणून नाही उपजून या पुढती? तर ह्या आनंदाला तुकोबाराय मुक्तील तरी कसे? तुकोबाराय म्हणले, देवा जे सुख या मानव जन्मात आहे ना, तुला भेटण्यात आहे ना, ते सुख वैकुंठीत ऐसे नाही. म्हणून स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्मा आम्हा. आम्हाला काही नको. तर तुम्ही कसं स्वागत करचाल ग माय? कसं करचाल? नाही तुम्ही सांगा कसं करताल र तुमच्या बायका दादा? अशी पंचायतीचं ताटच घेतलं, उठा भांडण. असंच म्हणतील महाराज बरं का? म्हणतील का नाही? कसं करतील? आरती करतील, बँड लावतील. तिथंच थांब, तुझा माझा संबंध नाही, लेकरू माझ्या एकटीच आहे, तुला घटस्फोटाचे पत्र पाठवते, तू तिथंच थांब. कडू हलकटा जानवरा मेल्या.
असे तर बोलन महाराज, पण आपल्या बायकात आणि संतांच्या बायकात लय फरक आहे. संतांच्या बायका सुद्धा संतांसारख्याच असतात. चोखोबरायांची बायको चोखोबरायला बघतील, सोयराबाई डोळ्यात पाणी आणून हातातलं लेकरू फक्त चोखोबरायच्या हातात देतील, म्हणते पुत्र झाला. काय म्हणती? पुत्र झाला. कर्ममेळा नाव ठेवलंय. भांडण नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही तक्रार नाही, काही नाही, फक्त हातात लेकरू. महाराज, ताई गाठ पडली तुम्हाला? ताई कुठून आले तुम्ही? हे काय उडान पुलावून? उडान पुलावून आलो आम्ही महाराज. इकडे उजवीकडे वळलो आलो. मग वळताना तुम्हाला ताई नाही गाठ पडल्या? कुठल्या ताई? अहो निर्मला ताई. चोखोबराला वाटलं मी नव्हतो म्हणून हिचा बाळणपणावर डोक्यावर परिणाम झाला पाहिजे. आता मीच महिनाभर तिच्यापाशी राहून आलो, ही म्हणते ताई गाठ पडल्या. काय बोला, वेळ लागलं का तुला सोयरा? मीच बहिणीपाशी राहून आलो, तिनंच तर शिदोरी बांधून दिली, तिनंच तर करून दिलं. रात्रभर शिदोरी बांधत होती, रात्रभर शिदोरी करत होती, तिनंच बांधून दिलं. आणि तू म्हणते ताई बघ गाठ पडल्या का? कुठल्या ताई? अहो निर्मला ताई. अहो तिनंच शिदोरी दिली आणि गाठ पडल्या का विचारता.